अमरावतीत दिवाळीचा जल्लोष आता अधिक रंगतदार होणार आहे. महानगरपालिकेतर्फे दिवाळी आनंदोत्सव आणि फोटोग्राफी प्रदर्शन यंदाही भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आले आहे. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी आज सांस्कृतिक भवनला भेट देत तयारीचा आढावा घेतला आणि अधिकाऱ्यांना आवश्यक निर्देश दिले.
अमरावती महानगरपालिकेच्या वतीने नागरिकांकरिता दरवर्षी आयोजित होणारा दिवाळी आनंदोत्सव व फोटोग्राफी प्रदर्शन यावर्षी 16 ते 21 ऑक्टोबर दरम्यान सांस्कृतिक भवन येथे पार पडणार आहे. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी पाहणी करताना परिसर स्वच्छ, प्रकाशमान आणि आकर्षक ठेवण्याचे निर्देश दिले. नागरिकांच्या सुरक्षिततेकरिता सर्व आवश्यक उपाययोजना करण्याच्याही सूचना त्यांनी दिल्यात. या कार्यक्रमात स्थानिक छायाचित्रकारांनी उत्कृष्ट कलाकृती, बचत गटांचे स्टॉल्स, हस्तकला वस्तू, खाद्यपदार्थ आणि सांस्कृतिक कार्यक्रम यांचा समावेश असणार आहे. महानगरपालिकेच्या या उपक्रमात विधिमंत्र संस्था सहसंयोजक म्हणून सहभागी होत आहे, ज्यामुळे व्यवस्थापन अधिक प्रभावी होईल. या पाहणीवेळी उपायुक्त योगेश पेठे, सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, धनंजय शिंदे, दीपक खेडकर, उदय चव्हाण, भूषण बाळे आणि देवदत्त कुलकर्णी उपस्थित होते.
तर अशी आहे दिवाळीपूर्व अमरावतीतील तयारी. महानगरपालिकेच्या या उपक्रमामुळे नागरिकांना एकाच ठिकाणी कला, संस्कृती आणि उत्साहाचा संगम अनुभवता येणार आहे. अमरावतीकरांनी कुटुंबासह सहभाग होऊन शहराच्या संस्कृतीचा उत्सव साजरा करावा, असं आवाहन आयुक्तांनी केलं आहे.